नमस्कार, स्वागत आहे आपले ND career academy YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, भूतानचा सर्वोच्च नागरी पुरस्कार ऑर्डर ऑफ the Druk ग्याल्पोने dash dash यांना सन्मानित केले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पंतप्रधान नरेंद्र मोदी. भूतानचा सर्वोच्च नागरी पुरस्कार जो आहे order of the Druk Gyalpo, तर या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. आतापर्यंत केवळ 4 जणांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि त्यापैकीच हा पुरस्कार मिळवणारे नरेंद्र मोदी जे आहेत ते पहिले विदेशी नेते म्हणजे पहिले विदेशी व्यक्ती ठरलेले आहेत. आतापर्यंत फक्त 4 जणांना हा भूतानचा सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आलेला आहे आणि त्यापैकीच आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हा पुरस्कार मिळवणारे पहिले विदेशी व्यक्ती म्हणजे भूतान देशाबाहेरील पहिले व्यक्ती ठरलेले आहेत. आता आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्यामध्ये भूतानच्याच प्रतिष्ठित national order of merit gold मेडलने सन्मानित करण्यात आलेले नुकतंच डॉक्टर पूनम खेत्रपाल सिंग यांना. सिंगापूरचा सर्वोच्च कला पुरस्कार देण्यात आलेला आहे मीरा चंद यांना आणि अमेरिका या देशाचा इंटरनॅशनल अँटी करप्शन चॅम्पियन पुरस्कार जो आहे तर तो नुकतंच निखिल डे यांना देण्यात आलेला आहे. भूतान या देशाची राजधानी आहे थिम्पू. भूतान या देशाचे सध्या पंतप्रधान आहेत सेरिंग तोबगे आणि भूतानचे राजा आहेत सध्या जिग्मे खेसर नॅमग्याल वांगचूक. प्रश्न क्रमांक 2, 36वा पुण्यभूषण पुरस्कार 2024 डॅश डॅश यांना जाहीर करण्यात आला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, डॉक्टर विजय भटकर. डॉक्टर विजय भटकर जे आहेत यांना संगणकशास्त्रात महत्त्वाचे योगदान दिल्याबद्दल हा 2024चा पुण्यभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. कितव्या क्रमांकाचा? 36व्या क्रमांकाचा. डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखालील निवड समितीने या पुरस्कारासाठी डॉक्टर विजय भटकर यांची निवड केलेली आहे. आता विजय भटकर जे आहेत त्यांच्यावरती बऱ्याच परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आले होते बघा पाठीमागील पोलीस भरतीमध्ये. विजय भटकर यांना आपण भारतीय महासंगणकाचे जनक म्हणून ओळखतो. आपल्या भारतातील पहिला महासंगणक जो होता तर तो होता परम 8000 आणि याची निर्मिती डॉक्टर विजय भटकर यांनी 1991मध्ये केलेली होती. पहिला पुण्यभूषण पुरस्कार जो आहे तर तो 1989 साली पंडित भीमसेन जोशी यांना देण्यात आला होता. 2023चा पुण्यभूषण पुरस्कार डॉक्टर मोहन आगासे यांना देण्यात आला होता. पुण्यभूषण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत सध्या डॉक्टर सतीश देसाई. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, 29वा डॉक्टर देवीशंकर अवस्थी पुरस्कार डॅश डॅश यांना मिळाला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, निशांत. निशांत यांचा कविता संग्रह आहे कविता पाठ आलोचना. या कविता संग्रहासाठी त्यांना हा 29वा डॉक्टर देवीशंकर अवस्थी पुरस्कार देण्यात आला आहे. 2023साठी हा पुरस्कार यांना देण्यात आला आहे बघा. या पुरस्काराची सुरुवात 1995 साली करण्यात आली होती आणि जास्तीत जास्त 45 वर्षापर्यंत वय असणाऱ्या हिंदी साहित्यिकाचा पुरस्कार दरवर्षी दिला जातो. 2022साठी हा पुरस्कार 28व्या क्रमांकाचा देण्यात आला होता सुजाता यांना आणि 2021साठी 27वा डॉक्टर देवीशंकर अवस्थी पुरस्कार देण्यात आला होता अच्युतानंद मिश्र यांना.
प्रश्न क्रमांक 4, भारतीय सेनेने आपले पहिले अपाची लढाऊ हेलिकॉप्टर स्क्वॉड्रन डॅश डॅश येथे बनवले आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, जोधपूर. राजस्थान राज्यातील जोधपूर या ठिकाणी आपल्या भारतीय सेनेनं पहिलं अपाची लढाऊ हेलिकॉप्टर स्क्वॉड्रन बनवलेलं आहे. यापूर्वी आपण अपाची हेलिकॉप्टर जे आहेत तर ते अमेरिका या देशाकडून खरेदी केलेले आहेत. गयाना हा देश आपल्या भारताकडून डॉर्नियर विमान खरेदी करणार आहे बघा. आणि फिलिपिन्स आणि इंडोनेशिया हा जो देश आहे तर हा आपल्या भारताकडून ब्रह्मोस मिसाईल खरेदी करणार आहे. प्रश्न क्रमांक 5, स्टार्टअप महाकुंभ 2024चे आयोजन डॅश डॅश येथे करण्यात आले. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, नवी दिल्ली. 28 ते 20 मार्च 2024 दरम्यान स्टार्टअप महाकुंभ 2024चं आयोजन करण्यात आलेलं आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि याचं उद्घाटन केलेलं आहे पियुष गोयल यांनी बघा. पियुष गोयल जे आहेत ते सध्या आपले केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री आहेत. या 2024च्या स्टार्टअप महाकुंभची थीम होती भारत इनोव्हेट्स. जागतिक आध्यात्मिक महोत्सव जो आहे 2024चा तर तो नुकतंच हैदराबाद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 6, 2024चा global inequality award dash dash यांनी जिंकला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 आणि 2, बीना अग्रवाल आणि जेम्स के बॉईस जे आहेत त्यांनी 2024चा ग्लोबल इनक्वालिटी अवॉर्ड जिंकलेला आहे. डायना मेमोरियल अवॉर्ड 2024 देण्यात आलेला आहे उदय भाटी आणि मानसी गुप्ता यांना. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक 7, जागतिक टेबल टेनिस फेडरचे विजेतेपद पटकावणारा पहिला भारतीय डॅश डॅश हा ठरला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, जी सातियान बेरूत. जागतिक टेबल टेनिस फेडरचं विजेतेपद पटकावणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरलेला आहे? जी सातियान बेरूत यांनी अंतिम सामन्यामध्ये आपल्याच भारताच्या मानव ठक्कर यांचा पराभव केलेला आहे. आता आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्यामध्ये ऑस्ट्रेलिया ओपन टेनिस स्पर्धा जी पार पडली आहे 2024ची, तर त्यामध्ये पुरुष दुहेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे रोहन बोपन्ना आणि मॅथ्यू एबडन यांनी. आणि याबरोबरच रोहन बोपन्ना हे सर्वात वयस्कर ग्रँड स्लॅम विजेता ठरलेले आहेत बघा. रोहन बोपन्ना जे आहेत ते वयाच्या 43व्या वर्षी ग्रँड स्लॅम विजेता ठरलेले आहेत. प्रश्न क्रमांक 8, नुकतंच डुकराची किडनी जिवंत व्यक्तीमध्ये प्रत्यारोपित करण्याचा पहिला यशस्वी प्रयोग डॅश डॅश या देशात केला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अमेरिका. नुकतंच अमेरिका या देशामध्ये डुकराची किडनी काढून ती जिवंत व्यक्तीमध्ये प्रत्यारोपित करण्याचा पहिला यशस्वी प्रयोग करण्यात आलेला आहे. आणि हा जो प्रयोग करण्यात आला आहे तो अमेरिकेमधील मॅसेच्युसेट्स जनरल हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेला आहे. या हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी रिक स्लेमन नावाच्या माणसाची किडनी काढलेली आहे आणि त्या जागी डुकराची किडनी प्रत्यारोपित केलेली आहे. माणसाचं नाव काय आहे? रिक स्लेमन. हे 62 वर्षाचे आहेत बघा.
यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक 9. संगीत कलानिधी पुरस्कार 2024 डॅश डॅश यांना प्रदान केला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, TM Krishna. Karnataka राज्यातील मद्रास म्युझिक अकादमीतर्फे देण्यात येणारा हा जो संगीत कलानिधी पुरस्कार आहे तर तो 2024साठी कर्नाटक संगीतकार TM Krishna यांना देण्यात आलेला आहे. आता आपण जे ऑप्शन दिले आहेत तर त्यामध्ये नुकतंच आपण पाहिलेलं होतं भरतनाट्यममधील योगदानाबद्दल डॉक्टर उमा रेळे जे आहेत यांना महाराष्ट्र गौरव पुरस्कार 2024 देण्यात आलेला आहे. आणि केरळचे प्रसिद्ध साहित्यिक जे आहेत प्रभा वर्मा यांना नुकतंच त्यांच्या रौद्र सात्विकम या कादंबरीसाठी 33वा सरस्वती सन्मान पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 10. आजी थेर उत्सव डॅश डॅश या राज्यात साजरा करण्यात आला. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, तामिळनाडू. तामिळनाडू राज्यातील तिरुवरूर या ठिकाणचे जे श्री त्यागराज स्वामी मंदिर आहे तर त्या मंदिरामध्ये हा आजी थेर उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. आणि हा जो आजी थेर उत्सव आहे तर तो आशिया खंडातील सर्वात मोठा रथ उत्सव आहे. बघा, हा एक मुद्दा लक्षात ठेवा, आशिया खंडातील सर्वात मोठा रथ उत्सव कोणता आहे तर हा आजी थेर उत्सव. सुत्तूर यात्रा महोत्सव 2024 साजरा करण्यात आला आहे कर्नाटक राज्यातील म्हैसूर या ठिकाणी. हॉर्नबिल महोत्सव जो आहे तर तो कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येतो? नागालँड या राज्यामध्ये. खजुराहो महोत्सव साजरा करण्यात येतो मध्य प्रदेश या राज्यामध्ये. लोसार महोत्सव कोणत्या ठिकाणी साजरा करण्यात येतो? लडाख या ठिकाणी. बघा, तामिळनाडू राज्याची राजधानी आहे चेन्नई. तामिळनाडू राज्याचे मुख्यमंत्री आहेत सध्या MK Stalin आणि राज्यपाल आहेत RN Ravi. प्रश्न क्रमांक 11. इंडियन स्टील असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, नवीन जिंदाल. इंडियन स्टील असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? नवीन जिंदाल यांची. या इंडियन स्टील असोसिएशनची स्थापना 2014 साली करण्यात आली होती आणि याचे पहिल्या क्रमांकाचे अध्यक्ष बनलेले होते CS Verma. आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये नवनीत कुमार यांची नुकतंच प्रसार भारतीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मौसमी चक्रवर्ती यांची ऑल इंडिया रेडिओच्या महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे आणि नितीन नारंग यांची अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 12. ईडीकडून अटक होणारे अरविंद केजरीवाल हे देशातील डॅश डॅशवे मुख्यमंत्री ठरले आहेत. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पाचवे. दिल्लीचे मुख्यमंत्री जे आहेत अरविंद केजरीवाल यांना नुकतंच ईडीकडून अटक करण्यात आलेलं आहे आणि ते ईडीकडून अटक होणारे आपल्या देशातील पाचवे मुख्यमंत्री ठरलेले आहेत. मग यांच्या अगोदर जर बघितलं तर झारखंड राज्याचे मुख्यमंत्री जे होते हेमंत सोरेन यांना देखील ईडीकडून अटक करण्यात आलं आहे. त्यानंतर तामिळनाडू राज्याच्या मुख्यमंत्री ज्या होत्या एम करुणानिधी आणि जे जयललिता तर यांना देखील ईडीकडून अटक करण्यात आलं होतं. त्याचबरोबर बिहार राज्याचे मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांना देखील ईडीकडून अटक करण्यात आलं होतं आणि आता अरविंद केजरीवाल जे आहेत दिल्लीचे मुख्यमंत्री तर यांना देखील ईडीकडून अटक करण्यात आलं आहे आणि ईडीकडून अटक करण्यात येणारे आपल्या देशातील हे पाचवे मुख्यमंत्री ठरलेले आहेत. ईडीची स्थापना 1 मे 1956 रोजी करण्यात आली होती. ईडी म्हणजे त्याचा फुल फॉर्म होतो इन्फोर्समेंट डायरेक्टरेट, याला आपण मराठीमध्ये म्हणतो अंमलबजावणी संचालनालय. ईडीचे संचालक आहेत सध्या राहुल नवीन.
यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. पॅरिस ऑलिम्पिक 2024साठी भारताचे ध्वजवाहक म्हणून डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. नक्की कमेंट करायचं सर्वांनी. प्रश्नाचं उत्तर येत असेल किंवा येत नसेल, मात्र प्रयत्न सर्वांनी करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये होणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षेसाठी जे चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत TCS आणि IPS पॅटर्ननुसार, तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये रोज सकाळी पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल, समजत असेल तर आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला जर चालू घडामोडीच्या आणि GKच्या PDF notes हवे असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.